नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सकाळचा नाश्ता करण्यासाठी खास मी नवी मुंबईवरून कर्जतला आलेलो आहे आणि नेहमीच आपण कर्जतच्या राजकारणावर बोलतोय, मात्र कर्जतची खाद्य संस्कृतीवर आपण बोलूया. मी आलोय शिंदेच्या हॉटेलमध्ये. आपण पाहू शकतो दहिवलीमध्ये जर आपण बघितलं तर शिंदेचं हॉटेल जे आहे, अस्सल कर्जतकरांची चव मिसळ खायची तर इथेच. अशा प्रकारचं हॉटेल शिंदेच कॉर्नर जे आहे, तुम्ही दहिवलीमध्ये आलात किंवा ग्रामीण भागामध्ये जायचं असेल किंवा तुम्हाला मुंबईच्या दिशेने जायचं असेल त्यावेळेला अनेक पर्यटक जे आहेत, कर्जतकर आहेत, जे नाश्ता करण्यासाठी पहिलं हॉटेल जे आहे ते शिंदेचं मिसळ खाण्यासाठी जे हे ओळखलं जातं आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक इथे येऊन पार्सल सुद्धा घेऊन जात आहे. आता आपण कर्जतची मिसळ कशी आहे हे पर्यटकांना आणि कर्जतकरांना दाखवण्यासाठी थेट आपण हॉटेलमध्ये जाऊया अस्सल मिसळ खाण्यासाठी. आता शिंदेची मिसळ खाण्यासाठी आपण आलेलो आहे. फरसाण आहे, कांदा वगैरे सगळे आपण पाहत आहे. मस्तपैकी असे खमंग वास सुटलेला आहे. मी सुद्धा मिसळ खातो ना. आपल्यासोबत शिंदे मिसळचे जे आहेत मालक आहेत. सर, मिसळ खाल्ल्यानंतर एकदम खमंगपणे वाटतो. सुरुवात त्र्याऐंशी पासून झालेली आहे. खरं तर इतके वर्ष झालेले आहे, आजही ती चव, तोच बाणेदारपणा मिसळचा, तीच तिखट. काय सांगाल?
पारंपरिक मिसळ आपली आहे. आपण साधी कांद्या तेलावरची मिसळ आपण म्हणतो. आपला सिक्रेट मसाला असा आपली स्पेशालिटी असं माझ्या वडिलांनी म्हणजे माझ्या आजोबांनी सुरू केली एटी थ्रीला आणि त्यानंतर तीच परंपरा माझ्या वडिलांनी चालवली. आणि आपली अशी सिक्रेट रेसिपी असं आपण काही नाही, आपण नॉर्मल कांदे तेलावरची बेसिक मिसळ बनवतो. ही आपण मिसळ तुम्ही जर खाल्ली तर त्याला तुम्हाला छातीत जळजळ किंवा अशी काही प्रकार जाणवत नाही. रिफाईंड सनफ्लॉवर तेलामध्ये आपण ही मिसळ बनवतो आणि त्याचप्रमाणे कर्जतकरांचं प्रेम आपल्याला चांगलं लाभलेलं आहे. मुंबईवरून येणारे चांगले ग्राहक जे आपल्याकडे येतात, सकाळी सकाळी मुंबईवरून निघले तर आपली मिसळ येऊन खाऊन त्यांच्या फार्म हाऊसला जातात. त्यानंतर तितकंच प्रेम ते आपलं स्वतः ते आपलं जे चायनीज आहे जे दुपारनंतर चालू होतं त्याला सुद्धा ते आपलं चांगलंच तेवढं प्रेम देतात.
पण खरं तर तुम्ही मिसळ का व्यवस्थित आहे. काही ठिकाणी जर आपण बघितलं तर अनेक मटणाचे रस्से, कुठं कोलंबीचे रस्से आणि मग ती चव येण्यासाठी फसवतात. पण तुम्ही असं काय फसवतात का?
असं काहीच आपलं नाही. म्हणून मी पहिलेच तुम्हाला सांगतो, आपली बेसिक कांदे तेलावरची मिसळ आहे. काही रेसिपी सिक्रेट रेसिपी नाही का हा मसाला आपण आणतो, हा घरातला सिक्रेट रेसिपी असं काही नाही. आपण नॉर्मल कांदे तेलावरची आपली मिसळ आहे, बेसिक टेस्ट. त्याच्यामध्ये असं विशिष्ट असं काही आम्ही काय प्रकार वापरतो असं काही प्रकार आपल्या ह्याच्यात
पण एवढे लोकांचं प्रेम, आता सुद्धा पर्यटक येऊन गेले, काय म्हणजे एवढं ताजेपणा मिसळ खाण्यामध्ये काय खमंग गेलं, काय असं घालतं की जेणेकरून पर्यटक किंवा प्रवासी तुमच्याकडे थेट येतो?
नाही. तेच कस्टमरला आवड आणि आपली बोलण्याची पद्धत कस्टमरला आवडते. कस्टमरला शेवटी काय बसतं, आपुलकी पाहिजे असतं. आपण आल्यावर त्याला नीट सर्व्हिस दिली गेली पाहिजे, नीट भेटलं पाहिजे, चांगलं आणि फ्रेश. कस्टमरला ही नेहमी आवड असते, आम्हाला फ्रेश आणि गरम भेटलं पाहिजे, ते आपल्याकडनं दिलं जातं. आणि त्यात आपले संबंध पण आपले चांगले आहेत गावामध्ये. आणि माझा मोठा भाऊ क्रिकेटर आहे, त्यामुळे त्याच्यावर प्रत्येक गावामध्ये चांगले संबंध, जे मित्र परिवार आपल्या इथे येत असतात, ते
पण काय मिसळचे रेट काय, कोणत्या पद्धतीने?
साधारण मिसळ आपली बेसिक मिसळ पन्नास रुपयाला आपण विकतो. आपण जेव्हा चालू केलं मला वाटतं एटी थ्रीला तेव्हा आपली तीन रुपये होती, नंतर पाच, मग नऊ, असे एक एक तो रेट वाढला. आता आपण पन्नास रुपये आपली मिसळ आहे. कारण मिसळ कांदा लिंबू दोन पावणे रस्सा पण देतो. आणि काही लोक आवडीने आपले तीन तीन चार चार पाच पाच वाटे रस्सा पितात, पण काही हॉटेलला तुम्ही गेले तर रस्सा वाटेचे सुद्धा पैसे लावले जातात, पण आपली इथे तसं नाहीये. त्यामुळे एक एक मिसळ लोक रस्सा वाट घेऊन दहा दहा पंधरा पंधरा पाऊस करतात.
पण मिसळ व्यतिरिक्त इतर पण तुम्ही ब्रेकफास्ट देता, ते कोणते ब्रेकफास्ट आहेत?
आता आपण पोहा आपल्याकडे भेटतो, पुरी भाजी आपल्याकडे भेटते आणि आता आपण नवीनच चालू करत आहोत सध्या. आता आपण एक दोन दिवसामध्ये आपण जेवण चालू करतोय, थाली सिस्टम. कारण खूप ग्राहकांची डिमांड होती की तुम्ही एवढं सगळं चांगलं मिसळ तुम्ही बनवता तर प्लीज आमच्या
म्हणजे तुम्हाला आम्हाला चिकन थाळी, मटन थाळी सगळं आता भेटणार आहे.
हां हे करतोय. कस्टमरची खूप अपेक्षा आहे की तुम्ही आता जेवण चालू करा, आम्हाला तुमच्याकडनं ही अपेक्षा आहे, तुमचे हे चांगला स्वाद आहे, तसं तुम्ही चालू करा. तर आम्ही त्यांच्या अपेक्षा आता पूर्ण करत आहोत. एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही हे लॉन्च करू जेवण, असं आमचं प्लॅनिंग आहे.
आपण पाहू शकता इथे मिसळ आपण खातोय, मस्त खमंग लागलेले. आता शिंदेची मिसळ आहे, त्याचबरोबर आता चिकन मटन आपल्याला व्हेज थाळी सुद्धा इथे पर्यटकांसाठी असेल, कर्जतकरांसाठी आहे, ते सुद्धा लॉन्च करतायत. त्यामुळे आता मिसळ पण तुम्हाला खायची आणि दुपारचं जेवण असेल ते सुद्धा तुम्हाला खाण्यासाठी आता सुविधा असं एक देणार आहे. आणि अल्प दरामध्ये जे आहे मटन मिळणार आहे, चिकन मिळणार आहे, तर तुम्हाला इथे आल्यानंतर मिसळ पण मिळेल आणि जेवण सुद्धा तुम्हाला दर्जेदार मिळण्याचं काम शिंदे हॉटेल आता करणार आहे. आपण शिंदेची मिसळ खाण्यासाठी आलो आहोत. आपल्यासोबत पर्यटक इथे भेटलेले आहेत. तुम्ही मिसळ खाताय, कशी वाटते मिसळ, काय वाटते या शिंदेच्या पण?
खूप सुंदर आहे, खूप छान आहे आणि नक्की आम्ही एव्हरी संडे प्रयत्न करू प्रत्येक रविवारी इथेच यायचा आणि खायचा. खूप छान आहे.
आपण पुण्याची मिसळ पाहतो, वेगळ्या ठिकाणची मिसळ पाहतो, का पण या मिसळमधलं तुला काय विशेष आवडलं?
ही बेस्ट आहे.
म्हणजे
अ, एक तर तिखटपणा आणि चव अ, दोन्हीचं खूप छान कॉम्बिनेशन आहे. असं नाही आहे की नुसती तिखट आहे किंवा तिखटपणा कमी आहे. सगळंच छान आहे, मस्त.
तुला काय आवडतं या मिसळमध्ये? म्हणजे मिसळ खाणे सकाळ सकाळ तू इकडे आलेली आणि तुला खास
ॲक्च्युली मी मला रात्रीच इच्छा झाली होती शिंदेची मिसळ खायची. मला कोणाकडनं तरी कळलं होतं की इकडची आम्ही काय करतो, मिसळ आमच्या आवडीचं आहे, आम्ही सगळीकडे ट्राय करत असतो. ट्राय करायची तर एकदा शिंदेची मिसळ ट्राय करायची. सो आम्ही आलो आणि मी जेव्हा खाल्ली ना तेव्हा मला ती बोलतो नाही परफेक्ट वाटली, कारण सगळं जे कॉम्बिनेशन आहे मसाल्यांचं खूप छान आहे. त्यामुळे मग म्हटलं की नाही, आता इकडचीच मिसळ. मग दर संडेला आमचा असं प्लॅन असतो की आपण इकडचीच मिसळ खायला यायचं.
मग पुढच्या मिसळ खाण्यासाठी पुन्हा कोणाला घेऊन येणार आहे?
अं, बघू आता नवीन कोणी फ्रेंड्स असतील तर त्यांना घेऊन येणार, ज्यांनी नाही खाल्ले त्यांना घेऊन येणार आम्ही.
हे आपण पाहिलं, इथे सुद्धा पर्यटक आहेत, इथे ते सुद्धा मिसळ खाण्यासाठी खास लांबून आलेले आहेत आणि शिंदेची मिसळ फेमस आहे, त्यामुळे आपल्या मैत्रिणीला किंवा फ्रेंडला घेऊन येण्यासाठी शिंदेच्या दहिवलीमध्ये मोठ्या प्रमाणात येत असतात.
नमस्कार. आज आपण अ, या शिंदे मिसळच्या इथे मी तुम्हाला भेटलोय. हा आमचा सलग पाचवा रविवार आहे की ज्या दिवशी आम्ही या शिंदे हॉटेलला आहोत. यांची मिसळ एकदम अप्रतिम. तुम्हाला पाहिजे ते अ, याच्यामध्ये तिखट पाहिजे, तुम्हाला जर काय हेल्थ कॉन्शियस नुसार जर विदाऊट तरीची पाहिजे असेल, त्याप्रमाणे पूर्णपणे केअर घेऊन आपल्याला इथे जशी ऑर्डर दिली तशी तशी एकदम परफेक्ट मिळते आणि चवीत कुठलाही फरक पडत नाही. सलग पाचवा रविवार, मी परत एकदा सांगतो, सलग पाचव्या रविवारी आम्ही इथे आहोत आणि आम्ही सर्व मित्र दर रविवारी आमचं गेट टुगेदर ह्याच ठिकाणी असतं. स्पॉट चेंज होत नाही. माणुसकी, त्यासोबत मिसळची चव एकदम अप्रतिम.
आम्ही दहिवलीमधील शिंदे कॉर्नर हॉटेलला मिसळ खायला आलेलो आहे. हा मिसळ खाण्याचा आमचा दर रविवारचा आमचा प्रोग्राम आहे. याचं वर्षानुवर्ष आम्ही आलो. कर्जतमध्ये आम्ही एकमेव सगळे आम्ही दर असे हे हॉटेल आहे शिंदे कॉर्नर, तर तिथं आम्ही सर्व मित्र एकत्र जमतो आणि आम्ही मिसळचा सकाळचा कार्यक्रम करतो नाश्ता म्हणून. आणि इथली जी चव आहे मिसळची ही इतरांपेक्षा खूप वेगळी आहे आणि चांगल्या प्रतीची स्वच्छता वगैरे आहे, सर्व्हिस चांगली आहे, स्टाफ चांगला आहे आणि या मिसळची जी गोडी जी आहे ती खूप चांगली आहे. याचा इतरांनी पण लाभ घ्यावा असं मी सगळ्यांना सांगेल आणि खूप चांगल्या पद्धतीची सर्व्हिस वगैरे मिळते.
बघा, ही मिसळ मी मस्तपैकी खातोय, खमंग वाटतंय. अ, सर, आता तुम्ही बोलले चिकन थाळी, मटन थाळी, मग हे तुमचं शिंदेचं मिसळचं आहे. मग काही लोकांना व्हेज खाणं, ते प्युअर व्हेज असतात, मग अशा वेळेला मटनचं मग कसं दुसरं किचन ठेवणार आहे की कशा पद्धती त्या
नाही नाही ते अं, कारण कसं आहे, आपल्याकडे पहिल्यापासून माझ्या वडिलांचे चांगले संबंध असल्यामुळे आपल्याकडे कर्जतमध्ये जे सगळे मारवाडी कस्टमर आहेत, शेवटी ब्राह्मण कस्टमर आहेत, ते आपले ते मिसळ खाण्याला खूप आवडीने येतात. त्यामुळे आपण काय केलं की आपलं नॉनव्हेज किचन आहे ते सगळं आपण मागे आहे. त्याची भांडी कुंडी फ्रीज त्याचं सगळं सगळं हे वेगळं आहे आणि आपला जो खाली किचन आहे तो मिसळसाठी आहे. तर तिथे आपण साधारणतः आपण प्लॅनिंग करतो का प्युअर व्हेज आपलं साधारण तिथे असेल आणि इकडे सगळं नॉनव्हेज किचन आपलं सेपरेट असतं.
म्हणजे आपल्या कर्जतले जैन समाज आहे, मारवाडी समाज, ते सुद्धा आले पाहिजे या दृष्टीने.
आले पाहिजे. ते आपली खूप ते आपले खूप सगळे कस्टमर आहेत मिसळचे, त्यामुळे त्यांना आपण प्रोत्साहन देतो.
आपण पाहिलं तर व्हेज आणि नॉनव्हेजसाठी दोन अ, जे आहेत किचन असणार आहेत आणि नॉनव्हेजसाठी त्या साईडला असणार आणि इकडची साईडला जर व्हेज जे मिसळ आहे तिथे व्हेजसाठी जे आहे किचन ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं मिश्रण होऊ नये आणि कुणाच्या भावना दुखू नये याच दृष्टीने, कारण कर्जत शहरामध्ये मारवाडी समाज किंवा जैन समाज मोठ्या प्रमाणात आहे, तो सुद्धा इथे आला पाहिजे या दृष्टीने जे आहे हॉटेल मालकाने ही व्यवस्था केलेली आहे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.